World for Nature India संस्थेच्या रत्नागिरी जिल्हा शाखेमार्फत चिपळूण येथे नुकताच निसर्गमित्र मेळावा व पहिला राज्यस्तरीय सन्मान सोहळा 2025 उत्साहात पार पडला. या भव्य कार्यक्रमात बुलढाणा जिल्ह्यातील रायपूर येथील समाज कार्यकर्ते व अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे दक्षिण बुलढाणा जिल्हा संघटक दत्तात्रय गिरजाई फकीरा शिरसाट, दत्ताभाऊ शिरसाट यांना राज्यस्तरीय आदर्श समाजरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष अभिजित वाघमोडे यांच्या हस्ते दत्ताभाऊ शिरसाट यांचा शाल, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. वर्ल्ड फॉर नेचर संस्थेच्या स्थापनेला 5 वर्ष पूर्ण होत असून सहाव्या वर्षात पदार्पणाच्या निमित्ताने हा सन्मान सोहळा वनभवन, विभागीय वन अधिकारी कार्यालय परिसर, चिपळूण येथे संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात नकुल भोईट व निलेश बापट यांना श्रद्धांजली अर्पण करून तसेच प्रतिकात्मक वृक्षारोपणाने झाली. या सोहळ्यात पर्यावरण, सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक, सांस्कृतिक आणि कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या विविध मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी विभागीय वन अधिकारी गिरिजा देसाई, पोलीस उपनिरीक्षक फुलचंद मेंघरे, संस्थापक अध्यक्ष शुभम पांडे, चित्रपट कथालेखक व अभिनेते महेश मोहिते, ग्लोबल चिपळूणचे अध्यक्ष रामसेठ रेडीज तसेच सर्पमित्र विजयराज पाटील, विलास महाडिक, धीरज वाटेकर आदी मान्यवर उपस्थित होते.